नमस्कार. खंड 21वा, अज्ञातवास पर्व भाग चौथा, उद्योग पर्व पुढे चालू. आपण आज ऐकणार आहोत भगवत यान पर्व भाग 91 पासून पुढे. प्रथम आपण भाग 91वा ऐकूयात. वैशंपायन पुढे बोलतात, कुंतीला एक प्रदक्षिणा घालून तो शत्रूचा संहार करणारा नारायणाचा अवतार, ज्याला काही जण सौरी असंही म्हणतात, दुर्योधनाच्या वाड्यात येतो. तो वाडा समृद्धतेने भरलेला दिसत होता. जणू काही दुसरं इंद्राचं घरच असावं. त्याला कोणी रखवालदार अडवत नाही. कृष्ण तीन प्रशस्त चौक ओलांडून त्याच्या राहत्या घरात येतो, ज्याची सजावट अशी होती की ते एखाद्या ढगासारखं दिसत होते. त्याच्या भिंती चमकत होत्या. तिथे कृष्ण दुर्योधनाला त्याच्या सिंहासनावर बसलेला पाहतो. त्याच्या भोवती बरेच राजे बसलेले असतात. त्यांच्या बाजूला दुःशासन, कर्ण आणि शकुनी त्यांच्या आसनावर बसलेले असतात. कृष्णाला आलेला पाहून दुर्योधन उठून उभा राहतो, त्याचं स्वागत करतो. कृष्णसुद्धा त्याच्या स्वागताचा स्वीकार करत इतर कौरवांना त्यांच्या ज्येष्ठतेनुसार अभिवादन करतो. त्यानंतर तो त्याला दिलेल्या आसनावर जाऊन बसतो. त्याचं आसन सोन्याच्या जरीनी सजवलेलं होतं. त्यानंतर रिवाजाप्रमाणे कुरुराजा दुर्योधन त्याला पाणी, मध आणि दही देऊन अर्घ्य करतो. एक गाय दिली जाते खाण्यासाठी, तशी प्रथा होती. त्याला सांगण्यात येतं की त्याची राहण्याची सोय एका अलिशान वाड्यात केलेली आहे. परंतु कृष्ण त्याला सांगतो की तो विदुरांच्याकडे राहणार आहे, त्याला त्याच्या आत्याजवळ राहायचं आहे. दुर्योधन त्याला त्या रात्रीच्या जेवणाचं आमंत्रण देतो, पण कृष्ण ते सुद्धा नाकारतो. त्यानंतर ते सगळे कौरव त्याची पूजा करतात. तो विधी उरकल्यानंतर दुर्योधन विषयालाच हात घालतो. तो केशवाला विचारतो, अहो जनार्दना, मी दिलेल्या सगळ्या गोष्टींचा तू अव्हेर करत आहेस, त्याचा अर्थ मी काय समजू? उत्तमोत्तम वस्त्र, पेय, राहण्याची व्यवस्था मी तुझ्यासाठी केली होती, ती नाकारण्याचं कारण काय आहे? आपले नातेसंबंध तर चांगले आहेत. तू आम्हा दोघांना मदत करत होत आहेस. मला तुझी सगळी सेना तू दिलेली आहेस, याचा अर्थ असा होतो की तुला माझं युद्ध करण्याचं धोरण मंजूर आहे. आम्ही सगळेच तुला खूप मानतो. तुला धर्म आणि हित यांचं संतुलन कसं राखायचं ते चांगलंच माहिती आहे. म्हणून मला समजून घ्यायचं आहे की तू ह्यावेळी माझी विनंती का नाकारतोयस? वैशंपायन पुढे सांगतात की तो महात्मा गोविंद, ज्याचे नेत्र कमळासारखे विशाल आहेत, त्याचा हात वर करून तो बोलतो. त्याचा आवाज धीर गंभीर असतो, पण त्याचे शब्दोच्चार मात्र सुस्पष्ट होते.
त्याची शब्दरचना बिनचूक होती. तो सांगतो की ह्यावेळी तो पांडवांच्या बाजूनी आलेला आहे आणि त्या नात्याने एका वकिलाला जे करणं योग्य आहे तेच तो करत आहे. एरवीची वेळ असती तर त्याने ते सगळं मोठ्या आनंदाने स्वीकारलं असतं, परंतु जर त्याचं कार्य जे करण्यासाठी तो आलेला आहे ते त्याच्या मनाप्रमाणे सिद्ध झालं तर तो जरूर त्याचा पाहुणचार स्वीकारेल. तो आणि त्याचे सेवक त्याच्या पाहुणचाराचा मनसोक्त आनंद घेतील असा तो शब्द देतो. ते ऐकल्यानंतर धृतराष्ट्राचा तो उद्धट मुलगा त्याला बोलतो की त्याचं तसं वागणं दुर्योधनाशी त्याला शोभत नाही. तो पुढे म्हणतो, बोलणी यशस्वी होत अगर न होत, त्यांचं नातेसंबंध कायमच राहणार आहेत. कौरवांना नेहमीच कृष्णाचं स्वागत करायला आवडेल. पुढे दुर्योधन सांगतो की त्याचं तसं दुजाभाव करण्याचं धोरण त्याला आवडलेलं नाही आहे. तो हेही सांगतो की त्यांचे कृष्णाचे जे संबंध आहे ते प्रेमाचे आहेत, कोणतंही वैर नाही, वाद नाही. मग त्या पांडवांसाठी त्यांनी असं वागणं कितपत योग्य होईल? दुर्योधन कृष्णाला सांगतो की त्याचं असं वागणं हा स्वभाव त्याचा नाही आहे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून तो तसा त्यांच्याशी वागत आहे. ते ऐकल्यानंतर जनार्दन त्याच्याकडे आणि सगळ्या त्याच्या दरबाराकडे पाहत बोलतो, यात इच्छा, क्रोध, द्वेष आणि मतलब नाही, तसंच कोणतंही वादसुद्धा नाही आहेत. अशामुळे माझे गुण प्रभावित होत नसतात. प्रश्न असा आहे की जे वैभव तू दाखवत आहेस ते तुझं नाही आहे, ते तू कपटाने दुसऱ्यांचं मिळवलेलं, बळकावलेलं आहे, हे सगळं जग जाणतं. अशा संपत्तीचा भोग घेणं माझ्यासारख्या तत्वनिष्ठाला शोभणारं नाही आहे. तू ते दुसऱ्याच्या म्हणजे शकुनीच्या कपट कारस्थानाने मिळवलेलं आहे. अशा संपत्तीत तुझं कर्तव्य काहीच नाही आहे, म्हणून ते तुझं नाही. अशा संपत्तीचा मी भोग घेणं तुझ्या सांगण्यावरून धर्माच्या विरुद्ध होईल. हे सगळं तुला त्यांनी दान केलेलं आहे. क्षत्रिय दान घेत नसतात तर ते दान देत असतात. त्या न्यायाने ते धन तुझं नाही तरी ते तुझं असल्याचं तू दावा करतो आहेस. अरे दुर्योधना, तू चोर आहेस नीतिशास्त्राप्रमाणे. मी अशा चोरलेल्या संपत्तीचा उपभोग एका चोराच्या विनंतीसाठी करणं अप्रस्तुतच आहे. ज्या तुझ्या चुलत भावांचा तू लहानपणापासून विनाकारण द्वेष करत आहेस, त्या सच्छील, गुणी आणि निष्पाप पांडवांची ही संपत्ती आहे हे तू चांगलंच जाणतो आहेस. आणि इथे जमलेले सगळे राजे आणि तुझे दरबारीसुद्धा ते ओळखून आहेत. अशा चोरलेल्या संपत्तीचा मी कसा उपभोग घेऊ शकतो? ते माझ्या नैतिक विचारसरणीत बसतच नाही.
तू राजा म्हणून घेण्यासुद्धा अयोग्य आहेस. कोणत्याही क्षत्रिय धर्माच्या नियमात तुझं हे वागणं बसतच नव्हतं. तुला जर ही संपत्ती हवी होती तर तू त्यांच्याशी युद्ध करून त्यांना हरवून मिळवली असतीस तर मी मोठ्या आनंदाने तुझा पाहुणचार घेतला असता. कारण ते आपल्या क्षत्रिय धर्माला धरून होतं. पण ते तसं झालेलं नाही आहे. आत्ता समजलं का मी का तुझा पाहुणचार स्वीकारत नाही आहे ते? अरे दुर्योधना, तू नीचाहूनही नीच आहेस. तुझ्यात लढण्याची कुवत नव्हती म्हणून एका जुगारड्याला तू मदतीला घेतलंस. काय रे, तुझ्याकडे असा शूर योद्धा कुणीही नव्हता की तू त्यांना द्वंद्वात हरवून ती संपत्ती मिळवू शकशील? ते बोलताना कृष्ण कर्णाकडे पाहत असतो. त्यानंतर कृष्ण पुढे म्हणतो, मी गुणीजनांबरोबरच राहतो, चोरांबरोबर नाही, हे तुला माहीत आहे. त्यासाठी मी का पांडवांच्या बरोबर आहे ते तू समजू शकतोस. केवळ लोभापायी गुणीजनांची फसवणूक करतो त्याच्या इतका नीच माणूस कोणी नसेल. पांडव सगळेच सात्विक प्रवृत्तीचे आहेत हेही तू जाणतोस. त्यांचा द्वेष तू का करतोस आणि अशा द्वेष करणाऱ्यांबरोबर मी कसा समानतेने वागू शकतो? ते माझ्या नियमात बसत नाही. पांडवांनी तुझं काय नुकसान केलं म्हणून तू आणि तुझे दोस्त त्यांचा द्वेष करतात ते मला सांग. ते सात्विक असल्यामुळे त्यांच्या मी जास्त जवळ आहे. जो वासनांच्या आहारी राहतो सदैव त्यानुसार क्रोध, लोभ, मोहात अडकून राहण्यात धन्यता मानतो, त्या कारणाने इतर चांगल्या लोकांना त्रास देण्यात धन्यता मानतो, त्याचा आत्मा अंधारात चाचपडत असतो. अशा माणसाला कप पुरुष असं म्हणतात. असा माणूस सदैव पापाचरणात रमत असतो. असा माणूस चांगल्या माणसांचा द्वेष करत असतो. त्यांना नेहमीच त्रास देण्यात त्यांना संतोष मिळत असतो. अशा माणसांच्या बरोबर असणारे सुद्धा पापात्मेच ठरतात. त्या उलट जे चांगल्या गुणांची अंमलबजावणी करतात ते सगळ्या संकटांना तोंड देत अखेरीस सुखी होतात. ते बोलल्यानंतर जनार्दन त्याला सांगतो की तो आता विदुराकडे जात आहे, तिथे तो जेवणार आहे, त्याच्या आत्याच्या हातचं खाणार आहे. दुर्योधनाला कोणी उलट उत्तरं देत नसे, पण कृष्णापुढे त्याचं काही चालण्यासारखंच नव्हतं. कृष्णाच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नव्हतं. त्यानंतर कृष्ण त्या अलिशान वाड्यातून बाहेर येतो आणि विदुरांच्या घरी जातो. तो विदुरांच्या घरी गेल्यावर थोड्याच वेळात तिथे द्रोण, कृप आणि भीष्म येतात त्याला भेटायला. त्याशिवाय वल्लीक आणि इतर बरेच कौरव नातेवाईक त्याला भेटायला येतात. त्यातील काही त्याला त्यांच्या घरी बोलवतात, पण कृष्ण ते सन्मानपूर्वकपणे नाकारतो. ते सगळे कौरव गेल्यानंतर विदुर त्याची सगळी व्यवस्था करतात. त्यात कुंतीच्या हातचं रुचकर पदार्थ असतात. त्याचा आस्वाद तो मोठ्या प्रेमाने घेत असतो. स्वतः जेवणाच्या आधी तो ब्राह्मणांना त्यांचा शिधा प्रदान करतो. त्यानंतर जे उरलेलं असतं ते तो खात असतो.
ते ब्राह्मण वेदांचे चांगले जाणकार होते. जसे वसवा मरुतात तसे तो त्या ब्राह्मणात बसून जेवत होता. आणि इथेच आपण भगवत यान पर्व भाग 91वा संपवणार आहोत. भाग 92वा. वैशंपायन पुढे म्हणतायत की जेवण संपल्यानंतर आणि कृष्ण ताजा तवाना झाल्यानंतर विदुर त्याला सांगतो, अहो जनार्दना, माझ्या मते तुझं ह्या निमित्ताने येणं बरोबर नाही, कारण धृतराष्ट्राचा मुलगा फार आगाऊ आहे. त्याला नीती धर्म यांच्याशी काही देणं घेणं उरलेलंच नाही आहे. तो त्याच्या हलकट कारवायात फक्त रमलेला आहे. त्याला स्वतःला महत्त्व पाहिजे, परंतु तो ज्येष्ठांचा मान काही ठेवत नाही. तो वेदातील शिकवणूकसुद्धा मानत नाही. तो त्यामुळे अज्ञानी असल्यासारखाच वागत असतो. त्याचं भलं पाहणाऱ्यांचाच तो द्वेष करत असतो. त्याला काही चांगलं सांगितलं तर ते तो कधीच मानत नाही. तो स्वतःला फार शहाणा समजतो आणि त्याचे जे दोस्त आहेत ना, त्यांच्या सांगण्याप्रमाणे तो त्यांची मनमानी करत असतो. अतिशय संशयी स्वभाव आहे त्याचा. त्याला कोणी विरोध करू शकत नाही. तो कृतघ्न झालेला आहे. तो त्याच्या वासनांचा गुलाम झालेला आहे. त्यांनी सगळ्या चांगल्या गोष्टींचा जणू काही त्याग केलेला आहे. हम करे सो कायदा असंच त्याचं वागणं आहे. त्याला त्याच्या अंधबापाची साथ असल्यामुळे कोणाचं काही चालतच नाही. त्याला असं वाटतं की पांडवांचा तो पराभव करू शकतो, कारण पांडव भीष्म, द्रोण आणि कृपांच्या पुढे टिकाव धरू शकणार नाही. त्याशिवाय त्याचा मोठा भरोसा आहे तो त्या कर्णावर, जो त्याला सतत चुकीच्या दिशेने हुसकवत असतो. त्याशिवाय इतर योद्धा जयद्रथ, जो त्याच्या बहिणीचा पती आहे, त्यावर त्याचा फार विश्वास आहे. त्याला वाटतं की पांडव वनात राहून कमजोर झालेले आहेत. त्याशिवाय त्याने प्रचंड सैन्य जमा केलेलं आहे आणि त्याच्याच जोरावर तो समजतो की तो कोणालाही पराजित करू शकतो. अशा सगळ्या गोष्टींमुळे त्याचा आत्मविश्वास आणि अहंकार खूप वाढलेला आहे. त्याला वाटतं की त्याने पांडवांना पराजित केल्यासारखंच आहे. त्यामुळे अरे कृष्णा, तो धृतराष्ट्राचा मुलगा तुझ्या समेटाच्या कराराला मानणारच नाही. तुझा अपमान होऊ शकतो म्हणून मला काळजी वाटते. त्याला काही शहाणपणा सांगणं म्हणजे गाढवापुढे वेद सांगण्यासारखंच आहे. त्या कौरवांना त्या फुक्कट मिळालेल्या संपत्तीचाच इतका मोह आहे की ते ती संपत्ती पांडवांना देणारच नाहीत, हे तर निश्चितच आहे. त्या कारणाने त्यांच्याशी कोणताही सलोखा करणं मला वाटतं शक्य नाही. त्यांनी त्यांच्याभोवती त्यांच्यासारखेच हलकट स्वभावाचे दोस्त जमा केलेले आहेत आणि त्यांच्या बळाचा त्यांना गर्व झालेला आहे. त्यांच्याशी कोणताही सामोपचाराचा प्रस्ताव मांडण्यात काहीच तथ्य मला दिसत नाही आहे. अरे कृष्णा, तू त्या बदमाश लोकांच्यात जाणं मला काही योग्य वाटत नाही आहे. त्यांना चांगलं काही समजतच नाही. ते भ्रष्ट क्षत्रियांचं टोळकं आहे. तिथे तुझ्यासारख्या सज्जनांनी जाऊ नये असंच मला वाटतंय. त्यांच्यात जाऊन तू जर काही कठोर बोललास तर काही अनिष्ट होण्याची मला भीती वाटते. ज्येष्ठांचा सल्ला घेण्याची त्यांना माहितीही नाही आहे. त्यांना काही चांगलं सांगितलं तरी ते त्यांना समजणार नाही, कारण त्यांच्या श्रीमंतीचा आणि ताकदीचा त्यांना गर्व झालेला आहे. त्यांच्या मनात तुझ्याबद्दलही संशय आहे. त्याकरता तो तुझा सल्ला धुडकावून लावणार असंच मला वाटतंय. तो स्वतःला दुसरा इंद्र समजतोय, इतका त्याचा अहंकार वाढलेला आहे. त्याला वाटतं की तो देवांना सुद्धा हरवू शकतो. अशा विकृत मनस्थितीत असलेला माणूस तुझ्या शब्दांची किंमतही ठेवणार नाही. त्याला असं कर्णाने पटवलेलं आहे की तो कधीही कोणापुढे हार मानणार नाही. त्यामुळे त्याचा त्या राधेयावर जास्त भरोसा आहे. निर्णय नेहमी तर्कशुद्ध असावे लागतात, परंतु त्याचे सगळे निर्णय भावनेवर आधारित असतात आणि म्हणून ते नेहमी चुकीचे असतात. पण अफाट संपत्तीच्या बळावर तो त्या गोष्टी मारत नेत असतो. त्याच्याकडे असलेल्या प्रचंड सैन्यामुळे त्याला वाटतंय की त्यांनी आधीच पृथ्वी जिंकलेली आहे. ही वस्तुस्थिती आहे की त्याचं साम्राज्य सगळ्या पृथ्वीवर पसरलेलं आहे. त्याला कोणी प्रतिस्पर्धीही नाही. त्याला वाटतं की ती परिस्थिती तशीच कायम राहणार आहे. काळाचा महिमा सुद्धा तो मानत नाही, इतका तो माजलेला आहे. त्यांनी त्याच्या साम्राज्यातून असंख्य क्षत्रिय जमा केलेले आहेत पांडवांशी लढण्यासाठी, आणि ते सगळे असे क्षत्रिय आहेत जे पांडवांचा द्वेष करतात. जेव्हा युधिष्ठिर राज्य करत होता तेव्हा वाईट काम करणाऱ्यांना त्याने भीमाने आणि अर्जुनाने शिक्षा केल्या होत्या. ते क्षत्रिय त्यांनी एकत्र करून त्यांचा सुडाने प्रेरित असं सैन्य उभं केलेलं आहे. त्यामुळे तो मोठ्या आनंदात पांडवांशी लढण्याच्या तयारीत आहे. अशा परिस्थितीत तुझी समेटाची शिष्टाई कशी काम करणार? म्हणून अरे दशरथाच्या वंशजा, तू त्यांच्यात न जाशील तरच बरं असं माझं मत आहे. त्या पापी लोकात तू कोणता पुण्याचा संदेश सांगणार आणि ते तो मान्य करणार यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. मला माहीत आहे तू त्या सगळ्यांना पुरून उरशील, पण ते टाळणं जास्त श्रेयस्कर असं मला वाटतं. अरे माधवा, केवळ तुझ्यावरील प्रेमापोटी मी हे सांगतोय, तुला अक्कल देण्याच्या उद्देशाने नाही. तुला सगळं समजतं तरीही राहवत नाही म्हणून मी बोलतोय. ते लोक चांगले नाहीत की त्यांच्यात तू बसावंस. हे सांगितलं नसतं तर माझं मन मला खात राहिलं असतं, म्हणून मी सांगतोय एवढंच. तू तर सर्वज्ञ आहेस, आणखीन काय सांगणार? इथेच आपला भगवत यान पर्व भाग 92वा संपलेला आहे. भगवत यान पर्व भाग 93वा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, असा सल्ला मला आपण देता त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आपली असा सल्ला देण्याची योग्यतासुद्धा आहे. त्यातून आपण आपल्या दूरदृष्टीची झलक दाखवली आहे. एका मित्राला सल्ला द्यावा असा तो मला देत आहात हे मी समजू शकतो. सत्य, धर्म आणि हित यांचा विचार करणारा कोणीही तसाच विचार मांडेल हेही मी समजू शकतो. आपण माझ्यासाठी पिता आणि माता समान आहात. आपण जे सांगितलं ते सत्याला धरून आहे, त्यात बरंच तथ्य आहे. तरी आता माझा दृष्टिकोन काय आहे ते सांगतो, ते नीट ऐका. माझा इथे येण्यामागील उद्देश तुम्हाला मी सांगणार आहे. त्या चांडाळ चौकडीला चांगलं ओळखून सुद्धा मी आलो आहे, कारण त्या दोघांच्या वादात जे असंख्य निरपराध क्षत्रिय नाहक मारले जाणार आहेत त्यांचे जीव वाचावेत हाच आहे. ती जीवितहानी कोणामुळे होणार आहे हे जगाला समजावं हा त्यामागील उद्देश आहे. मला माहीत आहे की दुर्योधन युद्धाचा विचार सोडणार नाही आणि त्यामुळे युद्ध होणारच आहे, परंतु ते जेव्हा होईल तेव्हा ते कौरवांच्यामुळे झालेलं आहे आणि जी जीवितहानी होईल त्याची सगळी जबाबदारी त्यांच्यावरच जाईल. पांडव युद्ध टाळण्याचा अखेरपर्यंत प्रयत्न करत होते, पण दुर्योधनाच्या हट्टीपणामुळे ते युद्ध घडलेलं आहे हे जगाला समजावे हाच या शिष्टाईच्या मागचा उद्देश आहे. जरी मला पूर्णपणे माहीत आहे की तो प्रयत्न फोल आहे, तरीही तसा प्रयत्न पांडवांच्याकडून झाला याची नोंद होणं आवश्यक आहे. कोणालाही अशा प्रकारे कौरव आणि श्रींजयात समर नको आहे, पण वास्तविकता नाकारणाऱ्याला ते कसं समजणार? एक भयंकर नरसंहार होणार आहे, त्याची सर्वस्वी जबाबदारी दुर्योधनावर आणि त्याच्या दोस्तांवर असेल ह्याची नोंद देवात सुद्धा होण्याची गरज आहे. कारण लोकपाल सगळेच पाहत असतात. हे केवळ माणसांच्या समाजासाठी नाही आहे, तर देवाच्या समजण्यासाठी आहे आणि मला ते आवश्यक आहे. काही मूठभर लोकांच्या हट्टापायी इतक्या मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होणं याचं समर्थन होत नाही. म्हणून पांडवांना फक्त दुर्योधन, दुःशासन, कर्ण आणि शकुनी यांचा वध करायचा आहे. परंतु ते कौरव स्वतःहून अशा द्वंद्वासाठी तयार नाही आहेत, तर त्यांना मोठा समर हवा आहे. ते माझं ऐकणार नाहीत हा तुमचा कयास मला मान्य असला तरीही त्या दिशेने प्रयत्न करणं हे एक जबाबदार राजकर्ता म्हणून मला आणि युधिष्ठिराला आवश्यक वाटतंय आणि म्हणून हा अखेरचा प्रयत्न होणार आहे.
कुटुंबात वैरभाव वाढणं ते सुद्धा एका माणसाच्या हट्टापायी, कारण त्यांना चिथवणारे लोक आहे, ते थांबवलं गेलं पाहिजे असा माझा प्रयत्न आहे. मला कोणी म्हणू नये की कृष्णाने समझोता करण्याचा प्रयत्नसुद्धा का केला नाही. ह्याचं कारण या संहारामुळे जे मरतील ते गेले, पण ज्या बायका आणि लहान मुलं उरणार आहेत त्यांना काय उत्तर द्यायचं ह्याचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागतो. हे आपण विदुर जरा लक्षात घ्या. ज्या सगळ्या विचारांनी मी हे करण्याचं ठरवलेलं आहे, हा प्रयत्न केल्यानंतर मी राजांच्या समाजातून सुद्धा निर्दोष राहीन. माझ्या प्रामाणिक प्रयत्नात जेव्हा मी दुर्योधनाला चांगल्या प्रकारे समजावून सांगेन तेव्हा ते सगळे राजेसुद्धा ऐकणार आहेत. तरीही जर तो मानत नसेल तर ह्या युद्धाची जबाबदारी त्यांच्यावर जाईल आणि मी आणि पांडव निर्दोष शाबित होऊ, असा या प्रयत्नामागील उद्देश आहे. आणि जर दैवयोगाने तो माझ्या म्हणण्याला मान्य करील तर मला मोठं पुण्य प्राप्त होईल. अनेक कौरव, त्यांचे सैनिक, घोडे, हत्ती असे सगळे जीवानिशी वाचतील, त्यांच्या बायका मला दुवा देतील. असा प्रयत्न करण्यात माझ्या मते काहीच नुकसान होणार नाही. चांगुलपणा वाढवणं हे एक चांगलं कार्य असतं. होणारच नाही असं समजून प्रयत्नसुद्धा न करणं माझ्या मते अदूरदृष्टीचं ठरेल. आपल्याला वाटतं की तो आणि त्याचे मूर्ख मित्र माझ्यावर हल्ला करतील, तर ते होण्याची शक्यता मी पाहत नाही. आणि जर तसं झालं तर मी माझं संरक्षण करण्यास समर्थ आहे हे आपण जाणत आहातच. तसा मूर्खपणा त्यांनी आणि त्याच्या मित्रांनी केला तर मी त्यांना ताबडतोब नष्ट करून हा वाद तत्क्षणी मिटवून टाकीन. एका दृष्टीने ते चांगलंच होईल, कारण तशा परिस्थितीत युद्ध टळेल आणि मोठी मनुष्यहानीसुद्धा होणार नाही. पुन्हा त्या परिस्थितीत सुद्धा नुकसान काहीच होणार नाही. वैशंपायन म्हणतात, असं सांगितल्यानंतर तो वृष्णींचा प्रमुख यादवांचा राजा त्याच्या उबदार मऊ बिछाण्यावर झोपी गेला आणि तिथेच भगवत यान पर्व भाग 93वा संपलेला आहे. भाग 94वा. वैशंपायन पुढे सांगतात की अशा रीतीने ते शहाणपणाचं संभाषण रात्री झाल्यानंतर ज्या दोघांनीही आपापले विचार स्पष्ट शब्दात एकमेकांना सांगितले होते, त्यातील कृष्णाचे विचार आणि ते मांडण्याची पद्धतच इतकी विलक्षण आकर्षक होती. ते दोघेही मोठे समजूतदार आणि नीतिशास्त्राचे जाणकार असल्यामुळे त्यांचा संवाद मोठा श्रवणीय होता. दोघेही एकमेकांची बाजू व्यवस्थितपणे सांगत होते. त्यानंतर विदुरांची खात्री झाली की जे दामोदर करत आहे त्यात मोठा शहाणपणा आहे. रात्र त्यानंतर गेली.
पहाटे वाद्यांच्या सुमधुर आवाजाने त्यांची झोप मोडली. जनार्दन उठल्याबरोबर आपले प्रातःकाळचे सगळे विधी उरकून मंत्रोच्चार करत सकाळची सूर्यपूजा सुरू करतो. कृष्णाची सूर्यपूजा अजून संपली नव्हती, तेवढ्यातच तिथे दुर्योधन शकुनी येतात आणि सांगतात की धृतराष्ट्र सभेत त्याची वाट पाहत बसले आहेत. त्यांच्याबरोबर तिथे भीष्म आणि इतर राजेही आहेत. ते जनार्दनाची वाट पाहत आहेत. त्यानंतर तो त्याची पूजा आटोपती घेतो आणि सांगतो, प्रथम त्याचं स्वागत करतो आणि नंतर त्या ब्राह्मणांना तो बोलवतो, त्यांना सुवर्णाचं दान करतो, तसेच तलम कातडाचं झगे भेट देतो. ते झाल्यानंतर तो त्याच्या आसनावर बसलेला असताना त्याचा सारथी दारुक तिथे येतो, कृष्णाला सलाम करतो. त्याने कृष्णाचा भव्य रथ आणलेला असतो. सगळी तयारी झाली आहे हे पाहून तो त्याच्या आसनावरून उठतो आणि तिथे जमलेल्या ब्राह्मणांना एक प्रदक्षिणा घालतो. त्यानंतर कौस्तुभरत्न तो परिधान करतो गळ्यामध्ये. त्याच्याभोवती अनेक कौरव जमा झालेले होते. त्याबरोबरच त्याचे वृष्णी सैनिकही सज्ज होते. त्याच्या रथाबरोबर विदुराचा रथ तयार होता. असे ते एकत्रितपणे राजसभेकडे रवाना झाले. त्यांच्या मागोमाग दुर्योधन आणि शकुनीचे रथ होते. दुसऱ्या रथात सत्यकी, कृतवर्मन आणि इतर महारथी योद्धे जे वृष्णी जातीचे होते ते होते. त्यांच्या त्या मिरवणुकीत हत्तीसुद्धा होते. सोन्याने सजवलेले ते सुंदर रथ जे उत्तम घोडे खेचत होते, त्यांच्या चाकांचा आवाज मोठा होत होता. ती मिरवणूकच रुबाबदार वाटत होती. केशवाच्या रथाबरोबर सगळे एका मोठ्या आम रस्त्यावर येऊन ठेपतात. तो रस्ता चांगला धुवून स्वच्छ केलेला होता. राजांनी वापरावा असा दिमागदार रस्ता तो दिसत होता. त्याच्या स्वागतासाठी शंखनाद आणि झांज वगैरे वाद्य वाजवली जात होती. अधूनमधून तुताऱ्या वाजवल्या जात होत्या. वैशंपायन म्हणतात की कृष्णाच्या रथाबरोबर सिंहासारखे दिसणारे योद्धे चालत होते. त्यांची संख्या काही हजारात असेल. त्यांच्या अंगावर गणवेश होता. त्यांच्या दर्जाचे प्रदर्शन ते करत होता. त्यांच्या हातात तलवारी आणि भाले, कुऱ्हाडी होत्या. ते काही वेळा कृष्णाच्या रथाच्या पुढे चालत होते. त्यात निदान 500 हत्ती होते. रथ असंख्य होते. ते सगळे त्यांच्या मागे पुढे चालत होते. त्यांच्याबरोबर त्या नगरीतील बायका मुलंसुद्धा फिरत होती. त्यांना ते नवीनच होतं. आजूबाजूच्या इमारतीतील माणसं त्यांच्या खिडक्या झरोख्यातून किंवा काही सज्जात बसून ती मिरवणूक पाहत होते. सगळ्यांनाच कृष्णाचं दर्शन घ्यायचं होतं. तिथे जमलेले कुरू कृष्णाची स्तुती करत वेगवेगळ्या गप्पा मारत तिथे बसलेले होते. त्यांच्या आवाजाने तो रस्ता गजबजून गेला होता. कृष्ण तिथून जाताना तिथे जमलेल्या प्रजाजनांना अभिवादन करत होता आणि ते त्याला चांगला प्रतिसाद देत होते. अशा रीतीने वाजत गाजत ती मिरवणूक सभेच्या ठिकाणी पोचते.
ते आल्यानंतर तिथे असलेले सैनिक जोराने तुतारी वाजवून त्यांच्या येण्याची खबर देतात. तो तुतारीचा आवाज ऐकल्याबरोबर सभेत जमलेले राजे रोमांच उठल्यागत उत्तेजित होतात. त्यांनासुद्धा आनंद असतो की त्यांना आता जनार्दनाचं भाषण ऐकायला मिळणार आहे. ते आवाज आणि रथांच्या चाकाचा गडगडाट ऐकल्यानंतर धृतराष्ट्राला समजतं की कृष्णाचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे त्याच्या अंगावर काटा उभा राहतो आणि एक प्रकारची भीती त्याच्या मनात उत्पन्न झालेली असते, जसं चोराच्या मनात चांदणे. एका परीने त्याला आनंदसुद्धा होत असतो की कदाचित त्या योगाने त्याची मुलं त्या अपेक्षित नरसंहारापासून वाचतील. कृष्ण सभेच्या प्रवेशद्वारापाशी आलेला असतो. तिथे तो त्याच्या भव्य रथातून खाली उतरतो. ते सभागृह इंद्राच्या सभागृहासारखं भव्य दिमाखदार होतं. त्याचं वर्णन काय करावं? त्या सभागृहात दामोदर विदुरांचा हात हातात धरून प्रवेश करतात. त्याच्याजवळून सत्यकी चालत होता. ते येऊन त्यांना दिलेल्या आसनावर बसतात. ते आसन खास केशवासाठी म्हणून तयार केलेलं असतं. त्यावर सोन्याचा मुलामा असतो. वासुदेवाच्या समोर दुर्योधन, दुःशासन आणि कर्ण बसतील अशी व्यवस्था असते. त्यांच्या मागे इतर कौरव कृष्णाच्या पाठी कृतवर्मन आणि इतर वृष्णी बसतील अशी व्यवस्था असते. भीष्म आणि द्रोण धृतराष्ट्राच्या बाजूला बसतील अशी व्यवस्था होती. कृष्ण येताच ते तिघेही भीष्म, द्रोण आणि धृतराष्ट्र उठून उभे राहतात. त्याबरोबर इतर राजेसुद्धा उठून उभे राहतात. नियोजित केलेल्या जागेवर कृष्ण बसतो तेव्हा ते सगळे बसतात. कृष्ण त्या सभागृहात कोण आहेत ते पाहतो. त्याला एका बाजूला काही ऋषी बसलेले दिसतात, ज्यांना त्यांनी हस्तिनापुरात येताना वाटेत पाहिलं होतं. ते त्याला आकाशातून त्याचा रथ जात असताना नारदाबरोबर भेटले होते. त्यांना पाहिल्यानंतर कृष्ण भीष्माकडे वळतो आणि म्हणतो, अहो आचार्य, तुमचं सभागृह पाहण्यासाठी आकाशातून ऋषी आलेले आहेत आणि ते तिथे बाहेर उभे आहेत. ते मला इथे येताना आकाशात नारद मुनींबरोबर दिसले होते. त्यांना सभागृहात आमंत्रण दिलं तर ते योग्य होईल, कारण ते फार मोठे योगी आहेत. त्यांची धृतराष्ट्रांनी पूजा करावी म्हणजे योग्य होईल. सभागृहाच्या बाहेर भीष्माला ते उभे असलेले दिसतात. ताबडतोब तो सेवकांना त्या ऋषींच्या बसण्याची व्यवस्था करतो. त्यांना रीतसर आमंत्रण दिलं जातं आणि त्यांना बसण्यास विनंतीही केली जाते. त्यानंतर त्यांची पूजा अर्घ्य देऊन केली जाते. सत्यकीसाठी दुःशासन खास बनवलेलं आसन बसण्यासाठी देतो.
विवंसती कृतवर्मनसाठी एक आसन देतो. दुर्योधन आणि कर्ण एकाच मोठ्या आसनावर बसलेले असतात. जणू काही ते एकच आहेत असं वाटावं. त्यांच्याजवळ शकुनी त्याच्या देशाच्या प्रतिनिधींबरोबर असतो. शकुनीचा मुलगा उलूक त्याच्या बाजूला बसलेला असतो. विदुर एका प्रशस्त आसनावर बसलेला होता, ज्याला शुभ्र रंगाच्या कातड्यांचं वेष्टन होतं आणि ते आसन कृष्णाच्या आसनाला लागून होतं. सगळे राजे कृष्णाकडे टकामका पाहत होते. ते सारखे पाहत होते, पण त्यांचं समाधान काही होत नव्हतं. जसं अमृत प्यावं असं त्यांना त्या दर्शनाने होत होतं. जनार्दन त्याच्या पितांबरात खुलून दिसत होता. त्याची जागा त्या सभागृहात मधोमध होती. कृष्ण त्याच्या जागेवर बसल्यानंतर त्या सभागृहात निशब्द शांतता पसरलेली होती. इथेच आपण भगवत यान पर्व भाग 94 संपवणार आहोत.